गाडीला खड्ड्यात गेली गाडी. सर, गाडी खड्ड्यात.
झालं सुरू तू?
सर रे, फोटो काढू. इकडे बोल.
फोटो काढ ना गाडी.
नाही. चल. काय काय
काय करतो?
गाडी रिवर्स घालायला गेलो की गाडी खड्ड्यात गेली.
आपल्या तिकडे आपल्या तिकडे येत होता का?
हा ना, तिकडे जायचं होतं जरा आणि गाडी खड्ड्यातच गेली. काय मागं बघितलंच नाही. आता आम्ही रस्सी आणायला चाललो होतो नंबर 1 मध्ये. सोल घेतली आता आम्ही गाडी लावायला आणि ज्याडे मी चाललो होतो आता क्वालिटी. आता कसं होईल, आम्ही गाडी निघेल का नाही काय माहित. निघा ना खरं?
निघा निघा.
निघाय पाहिजे गाडी. ट्रॅक्टर तर बोलवलोय आपण.
चला.
कसं काय काय गरज होती का तुला गाडी खाली घालायची?
हो,
तुला रिवर्स मध्ये घालायला येत नाही.
अडकलं.
अडकलं का? ही बंपर निघून उपसून. ते मोबाईल ठेव खाली, माहितीतलं आहे. घे ट्रॅक्टर माग. निघाली रे गाडी. तिकडल्या खड्यात गेली. इथून डायरेक्ट खाली. आता फोटो काढ दोन्ही गाडी ट्रॅक्टर काढते तसं.
आता काय गी गा माग पुढे या गाडी काय कासरा गुतला माग घेतो.
ऋषी शेठ, धन्यवाद.
मग गाडी नंबर 1 मध्ये आता निघालेली आहे. माझ्या पर डोक्यात गेल त्या गोट्या, तुम्हाला सांगतो, असा विषय लय अवघड झालता. मग धन्यवाद भावा, टायमिंगला मदत केल्याबद्दल. हे ऋषी आमचा गाडी फसली होती आणि ह्यांनी ट्रॅक्टर आणून जीवा जीव आणला, नाही तर बूट घातो तुम्ही घरच्याचा. धन्यवाद मित्र, धन्यवाद. व्यवस्थित ट्रॅक्टर ह्यांनी आपली गाडी वडली. नंबर 1 ट्रॅक्टर आहे महिंद्रा अर्जुन 555.